श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामींना कोणताही प्रश्न कसा विचारावा, स्वामींना विचारून योग्य निर्णय कसा घ्यावा हे आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये अशी काही परिस्थिती निर्माण होते की काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्याआधी मनाची घालमेल चालू असते. एखादे काम करावे की नाही करावे असा गोंधळ मनामध्ये निर्माण होतो. आपला जर निर्णय चुकला तर नुकसान होईल का फायदा होईल असे अनेक शंका मनात येतात. अशा वेळी आपण आपल्या घरातील लोक, मित्र, जवळचे नातेवाईक यांना प्रश्न सांगतो व त्याचे उत्तर विचारत बसतो. प्रत्येकजण त्या प्रश्नाचे उत्तर हे वेगवेगळे असतात. असे वेगवेगळी उत्तरं ऐकून आपण अजून गोंधळून जातो. अशा वेळी मनाला मोठा प्रश्न पडतो, आता काय करायचे? त्यावेळी एकच करावे, आपल्या महाराजांना, स्वामींना प्रश्न विचारावा. एखाद्याला असे देखील वाटू शकते, महाराज थोडेच बोलतात, उत्तर देतात. तर हो, महाराज नेहमीच त्यांच्या भक्तांना प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देतात. महाराज त्यांच्या भक्तांना वेगवेगळे संकेत देऊन मार्गदर्शन करतात. फक्त तुमचा महाराजांवर दृढ विश्वास असला पाहिजे. असा तुमचा देखील आयुष्य असा प्रश्न आला असेल आहे तर महाराजांकडून उत्तर हवं आहे, तर ते प्रश्नाचे उत्तर आपण महाराजांना कसे विचारू शकतो हे जाणून घेणार आहोत. यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी महाराजांवर तुमचा खूप दृढ विश्वास हवा. जरी महाराजांनी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर दिले तरी देखील आपण महाराजां महाराज जे उत्तर देतील ते योग्यच असेल याची गाठ मनात बांधून ठेवावी. महाराजांचे आज्ञेबाहेर जाऊ नये, कारण याने आपलेच नुकसान होणार असते हे महाराजांना आधीच माहीत असते. म्हणून कधीकधी आपल्याला महाराज आपल्या मनाविरुद्ध देखील उत्तर देऊ शकतात. महाराजांवर तुमची नितांत भक्ती, श्रद्धा, विश्वास असेल तरच तुम्ही महाराजांना एखाद्या प्रश्नाचे उत्तर विचारायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन कागदाचे सेम तुकडे घ्यायचे आहेत. आकाराने देखील ते सेम असावेत, छोटा किंवा मोठा नसावा, शक्यतो सेमच असावा.
एका कागदावर लाल पेनने श्री स्वामी समर्थ लिहायचे आहे व त्याखाली तुमच्या मनातील जो काही प्रश्न आहे तो लिहायचा आहे, पण तो थोडक्यात लिहावा. उदाहरणार्थ, तुम्हाला जर घर घ्यायचे असेल तर त्या कागदावर घर घ्यावे की नाही आणि दुसऱ्या कागदावर घेऊ नये का असा लि असे लिहावे. दोन्ही कागदांवर रेड पेननीच लिहायचे आहे. दोन्ही पद्धतीने सकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही पद्धतीने लिहावा. त्यानंतर दोन्ही कागदांची सेम घडी घालायची आहे. या दोन्ही चिठ्ठ्या हातात घेऊन महाराजांसमोर बसावे. सर्वात आधी मुजरा करावा व नंतर चिठ्ठ्या हातात घेऊन बसावे. महाराजांना आपल्या मनातील प्रश्न सांगावा, ते काम करावे की नाही करावे याबद्दल सांगावे व महाराजांनी आपल्याला योग्य मार्ग मार्गदर्शन करावे अशी त्यांना विनंती करायची आहे. यानंतर त्या दोन्ही चिठ्ठ्यांना विभूती लावून त्या चिठ्ठ्या हातात हलवून मिक्स करायच्या आहेत व नंतर त्या चिठ्ठ्या महाराजांच्या चरणाला लावून महाराजांसमोरच ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो जे काही असेल त्यांच्या चरणाजवळ ठेवायचे आहेत. तिथेच बसून किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर अकरा माळी केल्या तरी चालेल. यानंतर महाराजांना नमस्कार करावा, मुजरा करावा व घरातील लहान मुलांकडून त्यातील एक चिठ्ठी उचलून घ्यावी व नंतर ती वाचावी. जर लहान कोणी नसेल तर दुसऱ्या व्यक्तीकडून चिठ्ठी उचलून घेऊ शकता किंवा कोणच घरात नसेल तरी देखील काहीच हरकत नाही. तुम्ही तुमचे स्वतःचे डोळे बंद करून घ्यायचे आहेत व तुम्ही ती चिठ्ठी उचलावी व वाचावी. जे काही चिठ्ठीत लिहिले असेल ती महाराजांचे उत्तर आहे असे समजावे, त्यांची आज्ञा आहे असे समजावे, हाच संकेत आहे असे संप समजावे. कदाचित आपल्या मनात हो असेल आणि महाराजांनी उत्तर द्यावे असे वाटत असेल तरी देखील पुढे त्या कामाने नुकसान होणार असेल किंवा काही अडचणी येऊ शकणार असतील तर महाराजांना आधीच माहीत असते. त्या क्षणाला तुमच्या मनात हो असेल आणि महाराजांनी नाही असे उत्तर दिले असेल तरी देखील महाराजांच्या या निर्णयावर पुढे जात राहा, कारण आपले कल्याण कशात आहे हे फक्त महाराजांनाच माहीत असते. अर्थात हा महाराजांवर पूर्ण विश्वास असेल तरच हे काम करावे. महाराजांची आज्ञा जी असेल तसं वागण्याची तयारी असेल तरच महाराजांना प्रश्न विचारावा, नाहीतर नाही विचारला तरी चालेल. महाराजांना नाही उत्तर दिले आहे आणि तुम्ही म्हणाल मी हे करून पाहतो, तर असे आपले काम कधीच होत नाही. तुम्ही स्वतः हे करून बघा आणि स्वामींनी दिलेले उत्तर याचा अनुभव घेऊन बघा. आपल्याला कितीही वाटले आणि आपण ते काम करायला गेलो तरी स्वामींनी नाही सांगितले आहे तर ते काम कधीच होत आपले होत नाही. याचा अनुभव स्वतः घेऊन पहा. आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे तेच स्वामी सांगणार आहेत. आपल्या मनात प्रश्न येईल, महाराजांना आपल्या आपल्याला का नाही म्हणाले, तर त्याचे उत्तर महाराजा महाराज स्वतः कालांतराने दाखवून देतील. ती गोष्ट आपल्यासाठी अयोग्य का होती हे देखील आपल्याला कळेल. त्यामुळे तुमच्या देखील आयुष्यात अशी कठीण परिस्थिती आली असेल, निर्णय घेणं कठीण जात असेल, त्यावेळी तुम्ही महाराजांकडे मार्गदर्शन मागू शकता. चिठ्ठ्या हलवून चिठ्ठ्या टाकून निर्णय घेण्याचा संदर्भ हा श्री स्वामीचरित्र सारामृतामध्ये देखील देण्यात आलेला आहे. बाराव्या अध्यायामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बाळप्पा महाराज सर्वप्रथम भगवान शंकरांची पूजा कर करून नंतर महाराजांच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असे सांगितलं की बाळप्पा सा बाळप्पांना सांगून ही पूजन थांबवावे. स्वामींनी बाळप्पांना तशी आज्ञाही केली, पण बाळप्पांना असे वाटले सुंदराबाईच्या बोलण्यावरून महाराजांना आपल्याला अशी आज्ञा केली केलेली आहे, म्हणून त्यांनी अशा दोन चिठ्ठ्या तयार करून त्याच्यामध्ये लिहिले होते की पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीत लिहिले होते पूजन करू नये असे लिहिलेले होते. नंतर त्यांनी एका चिट एक चिठ्ठी उचलून वाचले, त्यात असे लिहिले होते पूजन करू नये. तेव्हा त्यांच्या मनाचा सर्व गोंधळ थांबला आणि महाराजांची आज्ञाच त्यांनी सत्य मानली. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहे, त्रिगुणांचा वास आहे. या त्यामध्ये त्यामध्ये ओढ त्यामुळे आहे असे बाळप्पांना वाटले. त्या त्यांच्या महाराजांकडून भगवान शंकरांचे स्वामी महाराजांच्या रूपामध्ये पूजन पूजन हे होणारच होते. म्हणून बाळप्पा महाराजांनी सुद्धा चिठ्ठीतील आलेले उत्तराप्रमाणे स्वामींच्या आज्ञेचेच पालन केले. म्हणूनच मी पुन्हा सांगत आहे, महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास, श्रद्धा असेल आणि महाराजांची जे उत्तर जर आज्ञा पाळणार असाल तरच असे प्रश्न महाराजांना विचारा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.